प्रत्येक माणसाला गरज असते, किरकोळ कारकोळ रकमेची असते, कुणाला कशाची असते. मग ते उधारीचं सामान किराणा दुकानातून सुद्धा घेतात आणि दुकानदारसुद्धा त्यांना देतात. तसंच पानटपरीवर सुद्धा जे लोक असतात की सिगारेट द्या, बिडी द्या किंवा इतर काही तुमचं तंबाखू, गुटखा वगैरे जे काय पान टपरीवर विकले जात असेल, पानं वगैरे, तर ते कुणाला द्यायचं आणि कुणाला नाही द्यायचं हे आता ठरवायची वेळ आलेली आहे. कारण एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे असे काही केवळ दहा वीस रुपयाची उधारी झाली, अरे बघ आता प दुसऱ्या वेळेस देतो, आता तीस रुपये झाले, आता तिसऱ्या वेळेस देतो, असं करून उधारी टाळतात. आणि काही जणं तर एक असंच म्हणतात, नाही द्यायची तुला उधार, काय करणार आहे, परत मागू नको माझ्याकडं, आणि परत मागितले तर मग बघ. म्हणजे अशा पद्धतीच्या धमकी किंवा एक दम देणारे लोकंसुद्धा या जगामध्ये आहे. आणि ही एक महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये लक्षात घेतलं पाहिजे की अडलेल्या माणसाला किंवा नडलेल्या माणसाला जर समजा आपण उधार दिलं तर आपल्याला वाटतं की आपण चांगलं काम केलं, परंतु ते चांगलंच काम कधी कधी आपल्या अंगाशी येत असं. असाच प्रकार लातूर जिल्ह्यामध्ये आज घडलेला आहे. आज म्हणजे आत्ता घडलेला आहे. त्याचं एक काय झालं, पानटपरीवरील पन्नास रुपयाची उधारी झाली त्याची एका माणसाची. एका माणसाची म्हणजे कोणाची उधारी, शेख शहजाद आणि शेख अब्बास हे दोघेही राहणार म्हाडा कॉलनी लातूर. तर यांनी एक पन्नास रुपयाची उधारी होती आणि म्हाडा कॉलनीमध्ये तिथे एक यांची पानटपरी आहे काळुंकेची. काळुंके म्हणजे राजू दासराव काळुंके यांची पानटपरी आहे. आणि त्या पानटपरीमध्ये देवीदास गायकवाड याचा मुलगा तोही काम कधी कधी तो बसतो, म्हणजे ते एकमेकाचे नातेवाईक आहेत. आता एक बघा, काळुंके आणि ग गायकवाड हे नातेवाईक आहेत आणि हे पानटपरी चालवतात. आता या पानटपरीवर एक हे आपले कोण शेख अब्बास आणि शेख शहजाद दोघं महा म्हाडा कॉलनीचे यांनी वेळोवेळी कधी सिगरेट घे, कधी बिडी घे, कधी गुटखा घे वगैरे करून पन्नास रुपयाची उधारी केली. आणि ती उ उधारी यांनी मागायला गेले तर त्यावेळेस यांनी मागं पुढं न पाहता दोघांनी हे दोन तीन जणांना जखमी केलं आणि एकाचा एक भोसकून खून केला. म्हणजे कशाने खून केला तो, एक कोयता सुऱ्याने असा हल्ला करून त्यांना एक जखमी केलं आणि एकाला जीवच मारलं. तर ह्या यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये आता त्यांनी काय सांगितलं की जानेवारी ते मे पंचवीस या महिन्यात केवळ क्षुल्लक कारणावरून पंधरा खुनाच्या घटना घडल्या किरकोळ. आता पोलीस काय म्हणाले यामध्ये, राजू दासराव काळुंके वय पस्तीस राहणार म्हाडा कॉलनी. आता हे दोघं एकत्रच राहतात, बाबळगाव रोड लातूर.
तर यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की लातूरमध्ये म्हाडा कॉलनीत रस्त्यालगत पानटपरी आहे आणि याच पानटपरीची एकाकडे पानटपरीची पन्नास रुपयाची उधारी होती. तर ह्या उधारीवरून शेख अब्बास आणि शेख शहजाद हे दोघे राहणार म्हाडा कॉलनी, म्हणजे एकाच कॉलनीमध्ये राहणारे आहेत. यांनी या शेख शहजाद आणि शेख अब्बास यांनी देवीदास गायकवाड यांचा मुलगा बालाजी याच्या टपरीवर येत वाद घातला होता. ते त्याच्या बालाजी गायकवाडच्या बालाजी देवीदास गायकवाड हा टपरी चालवत होता, त्यावेळेस ह्या दोघां दोघं तिथे आले आणि त्यांनी वाद घातला की पै मी तुला पै हे देणार नाही पैसे वगैरे, मला काय सामान देत जा, मला काय म फुकट सगळं दिलं पाहिजे असं, आणि धमकी दिली होती. आता ही धमकी दिल्यानंतर त्याचा हे दोघंजणं यांनी हे घरी सांगितलं. आता घरी सांगितल्यानंतर त्याचे नातेवाईक कोण होतं, गणेश सूर्यवंशी आणि इतर तिघेजणं त्यामध्ये होते. तर या तिघांनी हे त्याला विचारायला गेले की बाबा हे नेमकं काय झालेलं आहे आणि कशामधून झालेलं आहे. तर पानटपरीवर हे वाद झाला त्यांचा. मग गायकवाड कुटुंबियांना समजला त्यांनी आणि आरोपीला समजून सांगण्यासाठी जाब विचारण्यासाठी फिर्यादी राजू काळुंके आणि त्याचे नातेवाईक आरोपी शेख अब्बास, शेख शहजाद यांच्या घराकडे गेले. मात्र घर बंद असल्याने ते परत येत होते. वाटेतच अंगणवाडीजवळ एका दुकानासमोर सोमवारी रात्री साधारण सव्वा दहाच्या सुमारास आरोपी शेख शहजाद याने उत्तम गणेश उत्तम सूर्यवंशी याच्या छातीवर सूर्याने भोकसलं, डायरेक्ट छाती. आता याबाबत विवेकानंद पोलीस चौकीत पोलीस ठाण्यामध्ये मंगळवारी दोघा आरोपीविरुद्ध अठराशेचा गुन्हा दाखल करण्यात आला, कारण शिवीगाळी झालेली जातीचा उल्लेखही त्यामध्ये केला होता. पोलिसांनी या दोघांना लगेच पकडलं, म्हणजे शिताफीने अटक अटक करून त्यांच्या मुसक्या आवळल्या आणि लातूर न्यायालयात त्यांना दिलं नेलं. दुपारी त्यांना न्यायालयाने सव्वीस जूनपर्यंत सव्वीस म्हणजे चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावलेली आहे, म्हणजे आठ दिवसाची. तर हे काम करण्यासाठी D Y S P Ranjit Sawant, Vivekanand Chowk police ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावरकर यांनी याची चौकशी करून तिथं भेट दिलेली आहे. आता हे देवीदास गायकवाड या मुलगा कन कमर करण, त्याचं नाव करण आहे, याच्या कमरेवर सूर्याने भोक भोकसलं शेख अब्बासने. तर फिर्यादी राजू काळुंके याच्यावर शेख अब्बास याने कोयत्याने हल्ला केला असता त्याने तो हात हात चुकवला, पुढे केला नाही.
पुढं हात मागं पुढं केला आणि त्यावर हातावर त्याच्या जबर मार लागला या राजू काळुंखेच्या हातावर. या मारहाणीत गणेश उत्तम सूर्यवंशी वय चाळीस हे गंभीर जखमी होते, कारण त्यांना छातीत भोकसलं होतं. त्यांचा रुग्णालयात मृत्यू झाला आणि इतर जे तिघं आहेत जखमी तर त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितलेले आहे. आता ह्या लातूर शहरात आणि जिल्ह्यामध्ये विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या पाच महिन्यातील पंधरा खुनाच्या घटनेची कारणं फार वेगवेगळे. किरकोळ किरकोळ वाद, नुसतं भांडणं झाले, किरकोळ शिवीगाळ झाली, किरकोळ काहीतरी झालं आणि व्यवस्थितपणे. तर ह्या किरकोळ गोष्टीमधून कारणं जर क्षुल्लक असले तरी लातूरात एक गंजगोलाई परिसरात दोन्ही खून हे किरकोळ वाद वादातून झाले. तसं शिवाजीनगर ठाण्यासमोर झालेला खूनही क्षुल्लक वादातून झाला. तर बार्शी रोडवर पाणीपुरीवाल्याचा खून हा पैसे लुटण्याच्या झा लुटण्यावरून झाल्याचे समोर आले. आता यामध्ये पोलिसांनी जवळजवळ सर्व आरोपींना अटक केली आणि क्षुल्लक कारणातून कारणावरून डोक्यात दगड घालायचं, शस्त्राने वार करायचे किंवा इतर काही अशा पद्धतीचं जे प्रकार आहेत ते या गुन्हेगारांनी केलेले आहेत. म्हणजे आता याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट येते सर्वात की शिवीगा शिवीगाळ जरी केली किंवा उधारी मागितली किंवा इतर काही फुकट द्या किंवा पैसे लुटा असे प्रकार जे झालेले असले तर ह्या पैशावरून आणि इतर काही कारणावरून हे जे खून होतात हे किरकोळ कारण असतं, त्याला काही फार मोठं कारण असत नाही. कारण हा बार्शी रोडवरील पाणीपुरीवाल्याचा खून हा पैसे लुटण्याच्या मार्गावरून झाला आहे. तर आज शिवाजीनगर ठाण्यासमोर झालेला खून आपला क्षुल्लक वादातून झाला, किरकोळ किरकोळ भांडणं झाली आणि लगेच खून झाला. तसंच लातूरात गंजगोलाई परिसरात जे दोन खून झाले होते तर ते शुल्क क्षुल्लक कारणावरून डायरेक्ट खून केलेले. म्हणजे ह्या पाच महिन्यात पंधरा खुनाच्या ज्या घटना घडल्या याला काही मोठं कारण असं आहे अशातला भाग नाही. पण एक महत्त्वाचं यामध्ये येतं, केवळ तुमचे पन्नास रुपयाचा भाग आहे, त्या पन्नास रुपयामध्ये तुम्हाला काय करता आलं असतं? पन्नास रुपयामध्ये सर्वात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे ते देता आले असते किंवा समजून सांगून बाबा माझ्याकडे सध्या पैसे नाही आहेत मी नंतर देईल, किंवा एकंदरीत दृष्टिकोनातून जर बघितलं तर बघू आपण पाहू वगैरे वगैरे. म्हणजे दोन्ही बाजूनी थोडं समजावणीच्या स्वरामध्ये राहून हा प्रकार जर केला असता तर चालला असतं. परंतु या तरुण लोकांचं विशेषतः आता तुम्हाला जे समजलं असेल याच्यामधले आरोपी जे आहेत त्यांनी जी मोठी शिवीगाळ केली जातीवाचक वगैरे, तो तर तो एक महत्त्वाचा भाग आहे. आणि हे लोक मागं पुढं पाहत नाही, डायरेक्ट खूनच करतात, डे डिरेक्ट डायरेक्टली खूनच करतात. तर अशा व्यक्तींच्या संपर्कात न राहणं योग्य होईल, त्यांच्याशी व्यवहार करणं योग्य होणार नाही. की दोन रुपयाची पानपट्टीवर उधार मागितलं किंवा काय केलं तरी ते देणं योग्य नव्हतं, असं एकंदरीत दृष्टिकोन होतं. आता यामधून काय होणार आहे का, दोघांनाही ज पाच पन्नास रुपयावारी जन्मठेप किंवा होणं हे काय पंधरा वर्षे जेलमध्ये जाणं हे काही योग्य होणार नाही आहे. म्हणजे असं पन्नास रुपयासाठी आता त्यांना जी शिक्षा मिळणार, कारण एक खून गेला आणि कमीत कमी त्यांना वीस वीस वर्षे पंचवीस वर्षे जेलमध्ये खडी फोडायला जावं लागणार. तेव्हा कोणतीही गोष्ट खून करणे किंवा यापर्यंत जाऊ नका, सामोपचार जाऊ न देता सामोपचाराने सोडवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे आपलं शांतपणे राहणे. आणि पन्नास रुपये गेले ते गेले, पन्नास रुपये गेले असते याव तर त्याचा जीव गेला नसता. म्हटलं असता ठीक आहे बाबा नंतर दे, नाही तर नको देऊ. म्हणजे दोघंही एकमेकाशी अशा पद्धतीने लावून जातात. म्हणजे तिघं गेले, एक आपल्या जीवनातला जो आनंद असतो, जीवनातलं जे महत्त्वाचं एक जगण्याचं आनंद असतो, जगण्याचं जगण्यासाठी आपण ज जन्माला आलेलो आहे इथं, काही अशा पद्धतीचं व्यक्ती करण्यासाठी तरी यामधून हा बोध घ्यावा की अशा प्रकारचे जे घटना आहेत किंवा एक येतात तर अशा लोकांच्या नादी लागू नये. आणि शक्यतो समोरच्यामध्ये जर समजा काही हे असेल तर ते वरिष्ठ पोलिसांना कळवून त्यामधून काही अनियमित किंवा बेकायदेशीर एखादा माणूस काही काम करत असेल तर ते पोलिसांना अवश्य सांगण्यात यावे आणि अशा टोकाच्या घटना किरकोळ यामधून करू नयेत. धन्यवाद. तर आमचं हे A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.